ओ nice.
असम की जूट में है ये, 1000 rupees only. Actually Assam का जो चाय बागान का आर्ट है, पूरा आर्ट वीविंग पे किया हुआ है।
येस. काठा पदराच्या साड्या घालून कंटाळला असेल आणि काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे, वेगळा लुक तुम्हाला करायचा असेल.
ये गोल्डन टिश्यू है,
हॅलो, मी स्नेहा गावकर, मज्जा पिंकमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले स्वदेशी आर्ट आणि क्राफ्ट बोरिवली कोरा केंद्र ग्राउंड नंबर 4 मधल्या एक्झिबिशनला भेट द्यायला. बरं, इथे आल्यानंतर मला खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळत आहेत, पण त्यापैकीच एक म्हणजे आसामी आणि कोलकाता हँडलूम साडीचं हे खूप खूप सुंदर असं कलेक्शन तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. हे खूप सुंदर असं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. काय रेट असणार आहे, साधारण काय कलेक्शन आहे, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. चला तर मग त्यांनाच विचारूया की ही सुंदर अशी विजिबल असं चित्र त्याच्यावर आहे जे विविंग केलंय त्यांनी.
वीविंग पे है, हैंडलूम पे।
येस, हँडलूम आहे.
और
सो हे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, ते दिसायलाच इतकं सुंदर आहे. मला खूप साडी आवडली म्हणून मी त्यांना काढून दाखवायला सांगितली.
ये आसामी हैंडलूम है। एक्चुअली ये मूंगा सिल्क के ऊपर किया हुआ है, पूरा वीविंग किया हुआ है, वर्क है आपको, ये प्रिंटेड नहीं है, फुल काम किया हुआ है आपको,
ओके ओके, तुम्ही पाहू शकता हे वर्क हाताने शिवलेलं हे दिसतंय तुम्हाला पाठीमागून.
पूरा वर्क है, पूरा वीव है, डिजाइन है, हाथ की है। और इसमें क्या है, 6.5 मीटर होता है साड़ी, 1 मीटर ब्लाउज आता है आपको।
ओके, ब्लाऊज सेम है.
हाँ, सेम नहीं, थोड़ा डिजाइन चेंज आएगा ब्लाउज पीस में आपको विथ बॉर्डर के साथ, छोटा बूटी है।
ओके, ब्लाऊजवर थोडा बुट्टी आहे. सो अशा छोट्या बुट्टीचा हा ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. याच्या पदरावर जे हे काय आहे,
एक्चुअली असम का जो चाय बागान का आर्ट है, पूरा आर्ट वीविंग पे किया हुआ है।
येस येस येस,
और एक है असम का जो मेघला पहन के जो डांस होता है, ये डांस का है आपको।
याची संस्कृती कशी वेगवेगळी आहे, आपल्या महाराष्ट्राची वेगळी आहे, आसामची वेगळी आहे. तर त्यांनी ही संस्कृती फॉलो केली आणि सुंदर अशा साडीमार्फत ती आपल्या समोर आणली आहे. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर, अजिबात हे कळत नाहीये की हे शिवलंय, मला तर हे प्रिंटच वाटतंय, पण तुम्ही पाहू शकताय
यही खासियत होता है साड़ी का आपको, यही खासियत है।
बहुत हीच खासियत आहे. बरोबर बोलताय तुम्ही. हँडलूम हाताने केलेलं हे काम असल्याने थोडीशी प्राइस रेंज याची त्याचप्रमाणे असते, पण हे एक्झिबिशनला आल्याने याची प्राइस रेंज ही तितकी नाही आहे.
एक पैटर्न है
नेक्स्ट आपण पाहतोय
मूगा बाई रेशम है, इसमें दो धागा है, एक धागा मूगा बाई रेशम है।
रेशम.
इसमें जो डिज़ाइन दिख रही है, आसाम में जो मेघला होता है, मेघला का ये ट्रेडिशनल डिज़ाइन है मैम।
ओके,
और इसमें जितना डिज़ाइन देखेंगे सब वीविंग पे है,
त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे काठावर तुम्ही पाहताय हे पॅच नाहीये, तर हे त्यांनी स्वतः हाताने विणलंय, हाताने शिवलंय हे. खरंच इथे तुम्ही पाहू शकता याची बॉर्डर हाताने अक्षरशः विणलेलं ते दिसतंय.
ये वीव किया हुआ है पूरा।
खूप बारीक काम केलेलं आहे, कुठेही ती डिझाईन इकडची तिकडे झालेली नाहीये आणि खूप सुंदर असा पदर असलेली ही साडी आहे.
सो ज्या हाताने काम केलेल्या या तुम्ही साड्या पाहताय, हँडलूमच्या ज्या साड्या आहेत त्याची प्राइस रेंज काय आहे साधारण?
हैंडलूम है सर। ये एक्चुअली 1000 रुपीज़ से स्टार्टिंग है, आपको 12,000 तक का है, 12,000 तक का है, 1000 से स्टार्ट है।
स्टार्ट आहे. ओके, हां, 1000 रुपयापासून सुरुवात होते यांच्या शॉपवर आणि ते आहे 12,000 पर्यंत इथे वेगवेगळ्या व्हरायटीच्या खूप सुंदर सुंदर साड्या इथे उपलब्ध आहेत.
ये भी एक पैटर्न है आपको।
नेक्स्ट आपण पाहतोय,
ये तसर सिल्क में आरी वर्क है।
खूप सुंदर आहे, छोटा छोटा वर्क हात हात से ही.
हाँ नहीं, ये एक्चुअली ये Handloom साड़ी आसाम से आता है, कलकत्ता में इसका वर्क बनता है आपको।
ओके, ही आसाममधून येते आणि ह्याचं वर्क कलकत्ताला बनलं जातं. सो तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर साडी आहे. वाव, सोनेरी जर आहे त्याच्यावर.
इस कलर्स में चाहिए तो कलर्स में भी आता है आपको।
कलर्स इथे उपलब्ध आहेत या साडीचे, तुम्ही पाहू शकताय. पिवळा आहे, हिरवा आहे, सोनेरी आहे, राखाडीमध्ये आहे, व्हाईट आपण आता पाहिलाच. आणि ये क्या है? बापरे, ये वाला, वाव, कलश आणि इथे सुंदर बाई डोक्यावर कलश घेतलेली, हे सगळं हाताने केलंय त्यांनी.
सेम इसका ये अलग डिज़ाइन है ये। हाँ,
खूप सुंदर आहे यार, खूप सुंदर आहे, अप्रतिम, खूप सुंदर साडी आहे.
ये एक है मलमल है, मलमल है, इसमें ताना मलमल सिल्क है, मलमल कॉटन आएगा आपको, बाना रेशम सिल्क में है। ये एक्चुअली गाँव का पूरा आर्ट किया हुआ है, वीविंग पे है, ये वर्क है।
ओके ओके, गावाचं सुंदरसं दृश्य त्यांनी या साडीमार्फत मांडलंय. किती सुंदर आहे. आपली संस्कृती आपणच जपायला हवी. सो अशा कलेला दाद देण्यासाठी हे दुकान खूप स्पेशल आहे. बघता क्षणी सगळ्या गोष्टी आवडतील. तुम्ही पाहू शकताय, खूप बारीक काम केलंय, कमाल. नेक्स्ट आपण पाहतोय आसाम मधली टिश्यू सिल्क. वाव,
ये गोल्डन टिश्यू है।
कोणाला लग्नात हवी असेल काहीतरी वेगळं कलेक्शन तुम्हाला लग्नांसाठी, आता सध्या लग्नाचा सीझन आहे, पण जर तुम्ही काठा पदराच्या साड्या घालून कंटाळला असाल आणि काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे, वेगळा लुक तुम्हाला करायचा असेल तर बेस्ट कलेक्शन आहे. आणि हे एक्झिबिशन इथे 7 डिसेंबरपर्यंत सुरू असणार आहे. बोरिवली कोळा केंद्र येथे हे एक्झिबिशन आहे. मला खूप आवडली ही साडी. मला मासे स्वतःला वैयक्तिक खूप आवडतात, म्हणून मला माशांची साडी सुद्धा आवडली आहे. तुम्ही पाहू शकता यार, हे सब हँड.
ये असम की तसर सिल्क में नहीं, ये एक्चुअली ये मैशिंग वर्क है, ये हैंड वर्क नहीं है।
ओके ओके,
ये कपड़ा हैंडलूम का है। साड़ी जो आता है ये साड़ी रियल हैंडलूम का है।
साड़ी आसाम से आता है और कलकत्ता में वर्क हो.
साड़ी असम से आता है, कलकत्ता में वर्क होता है। ये बंगाल का जो फिश डिज़ाइन, ये फेमस डिज़ाइन है।
नाइस, वाह का, खूप सुंदर साड़ी है. क्या रहेगा इसका रेंज?
ये 7200
7200. पण खूप सुंदर साडी आहे. हाताने हा कपडा विणलाय म्हणून त्याची मेहनत तितकी आहे.
ब्लाउज पीस आएगा आपको विद ब्लाउज।
खूप सुंदर कलेक्शन आहे गाईज.
ये रेशम बाई मलमल है, इसमें ताना, हाँ ये ताना रेशम सिल्क है, बाना मलमल पे किया हुआ है, पूरा आर्ट वीविंग है, वर्क है, प्रिंट नहीं है, फुल वर्क की साड़ी है।
आणि वारली पेंटिंग. ओके, पूर्ण शिवलेली वर्क हे जे आहे ते विविंग आहे. कुठेही त्याचं पॅचवर्क पण त्यांनी मशीनवर केलेलं नाही आहे. सो अशी ही सुंदर साडी आहे, त्याच्यावर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं वारली पेंटिंग आहे. कलेक्शन खूप सुंदर इथे आहे.
और ये सूट पीसेस आएगा आपको मलमल पे, ये वीविंग है, वीव किया हुआ है, हैंडलूम है, ये पूरा हैंडलूम का काम किया हुआ है, हाथ का काम है।
आणि इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय हाताने, हा ये वीव की आहे. हे बघा तुम्ही पाहू शकताय हे पूर्ण हाताने शिवलंय.
ये 3 पीस आता है, सलवार टॉप दुपट्टा, ये टॉप्स है।
ओके, सो असे खूप सारे त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत ड्रेस पीसचे सुद्धा. आणि साडीमधलं कलेक्शन तुम्ही हे टिश्यू मध्ये
ये टिश्यू पे आएगा, ये टिश्यू है, ये टिश्यू पे है, टिश्यू पे रियल मलमल आपको सलवार डाला है, पूरा ऑल ओवर वर्क है। ये रेशम बाई मलमल का आएगा।
और पॅन्ट कॉटन आहे.
पैंट का सलवार का कपड़ा लेने जाएंगे आप,
वाव, फिनिशिंग बघा तुम्ही, याची फिनिशिंग किती सुंदर आहे. मला खूप
ये मटेरियल देखिए आप हाथ लगा के आप,
कॉटन खूप चांगलं आहे आणि व्यवस्थित चांगलं कॉटन, थंड कॉटन आहे.
एक तो प्योर कॉटन है।
मला ह्याची फिनिशिंग खूप आवडली.
ये टॉप्स का है, ये दुपट्टा है,
आता सध्या ड्रेस शिवून घालत नाही म्हणून, पण खूप सुंदर आहे हा. हे मटेरियलच खूप सुंदर आहे आणि खूप सॉफ्ट आहे. कुठेही ते चावणारं नाही आहे, टोचणारं नाही आहे आणि हाताने काम केलेलं आहे. सो खूप चांगलं कलेक्शन आहे. नेक्स्ट आपण बघतोय, मला रेडवाला दिसतो ना फर्स्ट वन, काय बोलतात याला?
ये फर्स्ट, ये मलमल एकदम सॉफ्ट मटेरियल है, आप 6-7 घंटा भी पहने रहेंगे आपको वॉल फीलिंग नहीं होगा, इतना Lightweight Sarees है।
मलमल. खूप सॉफ्ट आहे यार.
और 6.5 आता है,
6.5 मीटरची ही साडी येते, कॉटन मलमलचं.
वीव है, पूरा वर्क है।
आणि मला खरंच इथे आल्यावर आसाम कोलकाताला गेल्यासारखं वाटतंय, इतकं सुंदर.
ये एक्चुअली असम में भी जाएंगे ना, उधर से कम से कम 250-200 किलोमीटर अंदर ये साड़ी बनता है आपको। ये प्रॉपर मेन सिटी में नहीं बनता है दीदी, गांव में जाना पड़ता है आपको।
आसाम में
एक्चुअली क्या हम लोग जो कलेक्शन लेके आता हूँ ना, आप बाहर जाके भी ढूंढेंगे ना आपको नहीं मिलेगा, क्या ना एक्सक्लूसिव रहता है और ये रीजनेबल रेट पे भी मिलता है आपको।
एक्सक्लुझिव्ह रहता है आप.
क्या ना हम लोग गवर्नमेंट से सब्सिडी मिलता है, तो उस हिसाब से हम लोग आता हूँ जो डिस्काउंट करके आपको पास अच्छा क्वालिटी मैं ला के दे सकता हूँ आपको।
जी जी, हां हां, येस येस येस, बरोबर आहे. ते बरोबर सांगतात की ह्या जर हे कलेक्शन तुम्ही बाहेर दुकानांमध्ये घ्यायला गेलं हँडलूमचं तर याचे भाव अव्वाच्या सव्वा असतात, तुम्हाला माहितीच आहे आणि तुम्ही घेत असतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला रेटबद्दल सांगायला नको. पण अगदी 1000 रुपयापासून इथे हँडलूमची साडी जी सुरुवात होतीये, हे खरंच त्यांची मेहनत आहे आणि ते खूप लांबून आपल्याकडे त्यांचं कलेक्शन दाखवायला इथे आलेले आहेत.
ये जूट पे आएगा, असम के जूट में है।
हो, nice.
ये 1000 rupees only. Daily use का पैटर्न है, कोई मेंटेन नहीं, नॉर्मल वॉशेबल है, हैंड वॉश।
okay,
ये प्रिंटेड साड़ी है,
जूटच्या कपड्यावर हे काम केलेलं आहे. प्रिंटेड ना ये?
प्रिंटेड है, प्रिंटेड है, ये प्रिंट है।
हां, हे प्रिंटेड साडी आहे. 1000 रुपयापासून याची सुरुवात आहे.
एक्चुअली डेली यूज का साड़ीज आते हैं।
तुम्हाला मी दाखवते, यामध्ये खूप सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. इथे वेगवेगळ्या प्रिंट्सनुसार हे अवेलेबल आहेत, कलर्स आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन इथे आहे. जर काही असं वेगळं कोणाला काही हवं असेल प्रिंटमध्ये तर अवेलेबल आहे. सो हे खूप सारे ऑप्शन्स इथे सुरुवात 1000 रुपयापासून आहे. काय बोलतात ह्याला? मणिपुरी
मणिपुरी ये खेस सिल्क है, ये पल्लू है विद ब्लाउज और कोई मेंटेन नहीं है, नॉर्मल वॉशेबल है, हैंड वॉश कीजिए आप।
ब्लाऊज पीस आहे. नेसल्यावर खूप सुंदर लुक देणारी ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता.
कलर्स ऑप्शन भी है इसमें।
आणि 9 कलर इथे उपलब्ध आहेत. क्या रेट आहे?
1200 में।
1200 रुपयाची सुंदर अशी साडी आहे. नेसल्यावर एक वेगळाच लुक देणारी आहे.
ये मर्सराइज में आता है, ये कॉटन सिल्क में होता है आपको।
Cotton silk. आणि हा काठ आहे बघा तुम्ही, इथे वेगळं त्यांनी.
ये हैंडलूम पे आएगा आपको, हैंडलूम साड़ीज है, उसके ऊपर क्रॉस स्टिच का काम है। ये
ओके, काठापदराची सुद्धा इथे साडी उपलब्ध आहे. बघा आपली संस्कृती कुठपर्यंत गेली आहे. कलेक्शन इथे मर्ज करून ते कलेक्शन रेडी केलं जातं आणि ते दिसायला सुद्धा सुंदर असतं. त्यांनी एक सुंदर अशी साडी काढली आहे बाहेर, जी बघता क्षणी कोणी त्याच्या प्रेमात पडेल. जरी वर्क आहे,
मीनाकारी काम किया हुआ है।
मीनाकारी काम केलेलं हे.
ये 3 प्लाई की साड़ीज होता है, जब वीविंग होता है ये 3 धागा का वीविंग डाला हुआ है। ये ब्लू भी है, इस 2 कलर मिक्स किया हुआ है साड़ी का आपको। जैसा लाइट का कलर भी चेंज आएगा तो साड़ी का कॉम्बिनेशन चेंज आएगा, धूप छाव भी नहीं है।
धूप छाव टाईप.
मैं दिखा देता हूँ आपको। ये पूरा आर्ट है, वीव किया हुआ है, वाइडली डिजाइन किया हुआ है पूरा आपको।
ओके,
थोड़ा घुमा देता हूँ, आप देख लीजिए।
हां, एक मिनिट हा. तुम्ही पाहू शकताय प्रत्येक गोष्ट हाताने काम केलंय.
हैंडलूम पे है पूरा आपको वर्क है।
इथे तुम्ही बघू शकताय, तुमच्या समोरच सगळं आहे, काहीच प्रिंटेड नाहीये. वारली पेंटिंगचं हे टच त्यांनी याला दिलंय. आणि पदर तुम्ही पाहाल तर ब्लाऊज पीसही खूप सुंदर आहे.
ये ब्लाउज पीस,
आणि हा पदर आहे त्याचा.
ये पर
क्लास, पूर्ण चंदेरी जर असलेला हा पदर हाताने शिवलाय.
मैं वही बोला आपको, ये 2 कलर्स है। ये डार्क रॉयल ब्लू है आपको, ये पीछे का कलर देख लीजिए तो आपको ऐसा समझ में आएगा।
हाँ हाँ हाँ,
क्या है ना, इसमें जो है, इसमें ताना ब्लैक थ्रेड डाला हुआ है और बाना ब्लू डाला है, तो ब्लैक और ब्लू का कॉम्बिनेशन में
कॉम्बिनेशन करके वो आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे गाईज.
ये मसराइज होता है, कॉटन सिल्क है, ये ओनली 1200 रुपये मैम. ये बाहर शॉप से लेने जाएंगे ना आपको 1600, 1700, 1700, 1800 से नीचे नहीं मिलेगा आपको.
कमाल. नाही, नाही मिळणार खरंच. ये भी हाथ से किया है.
ये नॉर्मल है, जैसा मर्जी हैंडलूम है.
कमाल.
एक्चुअली डेली यूज का साड़ीज है, बहुत सॉफ्ट भी है, कोई मेंटेन नहीं है.
आपल्या इथे डेली यूजला अशा साड्या नाही घालत, पण आसाम कोलकात्याला अशाच साड्या वापरल्या जातात. पण तुम्ही कामच बघाल याचं किती सुंदर आहे.
6.5 है, विद ब्लाउज है. मेरा पास जितना पैटर्न है सब में 1 मीटर ब्लाउज आता है आपको.
खूप सुंदर साडी. सध्या लग्नाचे दिवस आहेत, सो काही शॉपिंग करायची असेल तर नक्की या शॉपला भेट द्या. बोरिवली कोरा केंद्र ग्राउंड नंबर 4 मध्ये हे एक्झिबिशन सुरू आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे एक्झिबिशन सुरू असतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या मज्जा पिंक या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.